ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
सौ सुनीता देवी ज्ञानगंगा हायस्कूल कोल्हापूर या संस्थेची स्थापना आपल्या कोल्हापूरमध्ये 2000 साली झाली, इसवी सन 2000मध्ये. त्यावेळेला आमच्या या शाळेसाठी इमारत नव्हती, तर त्या साहेबांनी सोनावणे, डॉक्टर संजय राजाराम सोनावणे साहेबांनी आम्हाला त्यावेळेला अनमोल अशी मदत केली आणि त्यामुळं आम्ही आता 2025पर्यंत वाढत्या क्रमानं आपण विद्यार्थी जमा करतो आहे आणि शाळेचा जो निकाल आज चांगल्या प्रकारे लावतो आहे. त्यासाठी आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक आणि विद्यार्थी यांचं सर्वांचं आम्हाला अनमोल असं सहकार्य लाभतं आहे. आणि त्यात आमच्या सोनवणे कुटुंबीय, भातणकर कुटुंबीय आणि त्यांचे मित्रपरिवार यांचा आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळे आम्ही एकत्र आलो आहे आणि अशा या दानशूर व्यक्तीला आमच्या विद्यालयातर्फे आणि आमच्या पाटील कुटुंबीय, काटकर कुटुंबीय, घरत कुटुंबीय यांच्यातर्फे आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या अशा व्यक्तिमत्वाला दीर्घायुष्य लाभावं अशी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबतो.